सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रा काळात सिद्धरामेश्वरांच्या मंदिर परिसरातील दासोहमध्ये प्रसादासाठी मोठी लगबग दिसून येत आहे. बारमाही सिद्धेश्वर मंदिर परिसरातील भुकेला आणि प्रसाद म्हणून अन्नग्रहण करणाऱ्या अनेक भक्तांची जणू रीघच लागलेली असते. अन्नछत्रात प्रसादातून एक पातळ भाजी, एक घट्ट भाजी, भात, शिरा, लापशी आणि खिरी गोडात दिली जाते. तर कधी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी याशिवाय चपाती भक्तांना दिली जाते. सात्विक, स्वादिष्ट, रुचकर आणि पौष्टिक अन्नाची जणू मेजवानी सिद्धेश्वर पंच कमिटीकडून दासोहाच्या माध्यमातून भक्तांना दिली जाते. दासोहामध्ये घेतलेल्या भोजनाचा आनंद भक्तांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे जाणवताना दिसतो. सिद्धेश्वर पंच कमिटीकडून चालवण्यात येत असलेल्या अन्नछत्रासाठी कोणाकडूनही मदत मागितली जात नाही. स्वेच्छेने दान करणाऱ्या भक्ताकडूनच मदत घेतली जाते. सिद्धेश्वर पंच कमिटीकडून चालवण्यात येत असलेल्या अन्नछत्रामध्ये 30 कर्मचारी नित्य कार्यरत असून यात्रा काळामध्ये सेवेकरांच्या मदतीतून दासोहची सेवा भक्तांना दिली जाते. यात्रा काळात कर्नाटक आणि भोवतालच्या सातारा, लातूर, उस्मानाबाद, पुणे, मुंबई जिल्ह्यातून हे भक्तगण येत असतात. त्यांच्यासाठी यात्रेच्या मुख्य काळात 12 ते 31 जानेवारी दरम्यान दासोह रात्री 11 वाजेपर्यंत चालू ठेवले जाणार आहे. कोणताही भक्त उपाशी राहणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे, अशी माहिती श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य सिद्धरामप्पा बमणी यांनी दिली.
24च्या सिद्धेश्वर यात्रेची तयारी आता जवळजवळ म्हणजे कामाच्या मार्गात आहे आणि काही काही कामं पूर्ण झालेले आहेत आणि काही काही होत प्रोसेसमध्ये आहेत, चालू आहेत. रंगरंगोटीचं काम असो, लायटिंगचं काम असो, अन्नक्षेत्रमचं सर्व व्यवस्था म्हणजे जे काही तयारी करायचं, अन्नदान घेणे करणे वगैरे, किंवा ते काही पुढे तयारी करून ठेवायचं आहे ते आयटमचे वगैरे जवळजवळ तयारी पूर्ण होत आलेली आहे.
या
अशी भूमिका आहे बघा, यात्रेमध्ये आम्ही जवळजवळ एक 4 दिवस तरी कंटिन्यूच चालू ठेवतो. त्याच्यामध्ये काय म्हणजे खंडित नसतं, ते चालूच असतं. रात्री 10 वाजेपर्यंत ते चालूच असतं आणि बाकीचं नेहमीप्रमाणे आपलं चालू असतं. आणि गर्दी हे 4-5-8 दिवसामध्ये खूप गर्दी असते. बरं, म्हणजे त्याचा काय हिशोब काय सांगता येत नाही, कधी जास्त येतील कधी काय येतील वगैरे, ते म्हणजे व्यवस्थित आहे. आणि स्वयंसेवक म्हणून संगमेश्वर कॉलेजचे विद्यार्थी लोकं येतात, ते आम्हाला खूप मदत करतात. आणि अन्नदान क्षेत्र हे संस्था चालू होते, हे संस्था सिद्धेश्वर देवस्थान संस्था चालू होते. आता फक्त आम्ही कोणाला इथं काय 10 पैसे मागत नाही आणि जे भक्त लोक जे देतील त्याच्यावर घेऊनच आम्ही ते सगळं करत राहतो. म्हणजे तेही भक्त लोकही खूप बरंचसं मदत करतात. मदत करण्यामध्ये काय अन्नदान असो, कोण पैशानं करतं आहे, कोण कशानं करतं आहे वगैरे, हे 12 महिने चालूच असतं.
दासोह
ह्याच्या बघा, आता रोज आपण रोज एक यात्रीला चपाती देतो, आणि भात देतो, स्वीट एक शिरा देतो, एक भाजी देतो, हे आमटी देतो. हे नित्यच आहे आपलं, हे नित्यच आहे. आणि त्यामध्ये आता पुढं हे बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी आणि गरगाटा वगैरे हे यात्रेच्या परेडमध्ये एक 8-10 दिवस हे चालतं. हे सगळं ते बघा लाखोनी संख्या येत आहे. म्हणजे आपले परिसर मोठा असल्यामुळं त्याचा अंदाजसुद्धा सांगणं कधी कधी कठीण होतं आहे. पण हे 4-8 दिवस जे परेड आहेत, म्हणजे 10 तारखेपासून 20 तारखेपासून खूप गर्दी असते. आणि कसं असतं, यात्रेमध्ये लोकल जे काही लोक येतात ते स्वतःच काही जेवण वगैरे आणून वगैरे 2-3 दिवस ते काठीच्या बरोबर ते घेऊन येतात ते. आणि प्रसाद वाटप म्हणून हे नंदीधारक जे लोक आहेत त्यांच्यासाठी, नंदीधारक लोक हां, फक्त बाकी काठीधारक लोक, बाकी कुणाला नाही, त्यांना चिवडा लाडू वगैरे आपण 2 दिवस त्यांना वाटप करतो. दोन्ही दिवस म्हणजे पहिल्या दिवशी आणि अक्षता दिवशी. नंतर 2 दिवस ते रात्रीचं येतात, त्याच्यामुळे त्याचं काय होत नाही. पण प्रसादाची व्यवस्था 4 दिवस मात्र आम्ही रात्री रात्रोपतूर चालू ठेवतो, जे त्यात बंद नसतं, खंडित नसतं. आणि पुढं जसं मग जत्रा झाली की थोडं संख्या कमी येत जाते, पण गर्दी असते. जवळजवळ 26 तारखेपतूर ह्याचा गर्दी खूप गर्दी असते. बघा, एक 30 लोक आमच्याकडे आहेत आणि सेवेदारी जे लोक येतात ते बी जवळजवळ 15-20 15-20 पोरं येतात ते बिचारे संगमेश्वर कॉलेज, आणि ते जवळजवळ 26 तारखेपतूर ते मदत करतात आपल्याला. नाही, असं नाही करत, घेतो आपण. बाकी द्या असं आम्ही कोणालाही म्हणत नाही, आपल्याकडेही नाही आणि देवळातही नाही.